हिवाळ्याची चाहूल लागली की घराघरात दरवळू लागतो तो तिळाचा सुगंध. तीळ म्हणजे फक्त पदार्थ नाही, तर आरोग्य, उब आणि परंपरेचा गोड संगम. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक खास आणि वेगळी रेसिपी. पाक नाही, तासन तास ढवळाढवळ नाही, किचनमध्ये पसारा नाही, फक्त कुकरची एक सिट्टी आणि तयार होतील मऊ, चवीला परफेक्ट तिळाचे लाडू आणि कडकडीत खमंग तिळाची चिक्की. ही रेसिपी इतकी सोपी आहे की पहिल्यांदा बनविणाऱ्या पहिल्यांदा बन बनवणाऱ्यालाही चुकणार नाही आणि चव अशी की एकदा खाल्ल्यावर बाजारची चिक्की आठवणारच नाही. संक्रांत असो, उपवास असो किंवा हिवाळ्यासाठी साठवण, ही रेसिपी वेळ वाचवणारी, आरोग्यदायी आणि शंभर टक्के घरगुती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आज तिळात आहे गोडी, खमंगपणा आणि जबरदस्त ट्रिक. तर इथे मी सर्वात आधी साहित्य दाखवलेलं आहे. एक कप तीळ आहे, अर्धा कप शेंगदाणे आहेत आणि दीड कप गूळ आहे. आता आपल्याला गुळाचा पाक न करता कुकरच्या एका सिट्टीमध्ये हा पाक तयार करायचा आहे. तर मी इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरच्या डब्यात मी हा दीड कप गूळ टाकून घेतलेला आहे. आता या गूळ टाकून घेतलेला डब्बा याच्यामध्ये ठेवून द्यायचा आणि झाकण लावून याच्यावर एक झाकण ठेवायचं, कारण घाम येतो ना कुकरच्या ढाकणाला, तर या गुळामध्ये पडला नाही पाहिजे म्हणून एक झाकण ठेवायचं डब्यावर आणि कुकरचं ढाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची. आता इकडे ही, ही एक शिट्टी होईपर्यंत इथे आपण शेंगदाणे आणि तीळ भाजून घेऊ. तर सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तर तुम्ही तुमच्या घरातील कुठलंही एखादं भांडं घ्या आणि अशा प्रकारे त्या भांड्याने मेजरमेंट करू शकता. तर इथे जे जो कपाने मी तीळ घेतलेत ना त्याच कपाने मी मग गूळ घेतला आहे दीड कप. तर एक कप तीळ, दीड कप गूळ आणि अर्धा कप शेंगदाणे असं प्रमाण आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेत. आता शेंगदाणे थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत, तोपर्यंत इथे तीळ भाजून घ्यायचे. तर तीळ भाज भाजताना ना काय करायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि तीळ आपण जेव्हा भाजतो ना ते तडतड उडतात, तर उडू नये म्हणून पहिले काय करायचं, थोड्या वेळ ना हे झाकण असं लावून भाजून घ्यायचं. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं केल्याने तीळ उडणार नाहीत आणि नंतर एकदा ते भाजले ना तीळ मग नंतर उडत नाहीत. मग इथे गॅसची फ्लेम कमीच करायची आणि भाजून घ्यायचे. आता या स्टेजला मी ना गॅस बंद केलेला आहे. जी कढई गरम आहे ना त्या क गरम कढईमध्ये मी बाकीची ही तीळ मिक्स करून घेत आहे, म्हणजे भाजून घेत आहे. इकडे कुकरची शिट्टी पण झालेली आहे आणि आता मी तो कुकरचा गॅस बंद केला आहे आणि त्याची हवा जाण्यासाठी मी आता थंड करण्यासाठी कुकर ठेवलेला आहे. तर इथे मी परत हे तीळ पण थंड करून घेणार आहे. आता आपल्याला तीळ आणि शेंगदाणे थंड करूनच भाज वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी शेंगदाण्याचे छिलटे काढत आहे. तुम्हाला छिलटे नसतील काढायचे तर नका काढू, मी पण एवढे काही जास्त नाही काढले, थोडेच काढलेत. आणि आता आपल्याला हे शेंगदाणे अबडदबड भाजून घ्यायचे. तुमच्याकडे जर मिक्सरचं मोठं भांडं असेल तर तुम्ही एकदाच तीळ आणि शेंगदाणे वाटून घेऊ शकता, पण मी छोट्या भांड्यात वाटत आहे म्हणून मी दोन वेळ दोनदा करून वाटणार आहे. आता इथे मी शेंगदाणे आबडधोबड वाटून घेतलेत.
आणि आता मी तीळ पण आबडधोबडच वाटून घ्यायचे, बारीक नाही फिरवायचं मिक्सरचं भांडं, तर तिळातून तेल निघतं ना, म्हणून काय करायचं चालू बंद चालू बंद करूनच मिक्सरचं भांडं फिरून घ्यायचं आणि जास्त बारीक पण नाही वाटायचं. बघू शकता अशा प्रकारे. पण शेंगदाणे ना तुम्ही बारीकच वाटून घ्या, नाहीतर आपण जेव्हा चिक्की बनवतो आणि जी कट करायला जातो ना चिक्की, तर ती तुटू शकते आबडधोबड शेंगदाण्यानी. म्हणून शेंगदाणे थोडेसे मी जसे बारीक वाटलेत ना त्यापेक्षा थोडे बारीक वाटा. आता कुकर थंड झालेला आहे, बघू शकता या ताटामध्ये पाणी जमा झालेलं आहे. आता मी ह्या डबा काढून घेते गूळ टाकलेला. बघू शकता किती लवकर होतो पाक बनवायचा, झंझट नाही राहत ना, हाताला चटके बसणार ना काय. कुकरच्या एका सिटीत पाक तयार होतो गुळाचा आणि चांगला होतो. पण आपल्याला याच्यासाठी पहिले ना गूळ ना बारीक कापूनच त्याच्यात टाकायचा आहे. आता इथे हे गरम आहे, एवढं पण जास्त गरम नाही, म्हणजे गरमच आहे. गरम असतानाच आपल्याला आता याच्यात शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट टाकून घ्यायचा आणि मिक्स करायचं. पाहिजे तर तुम्ही याच्यात एक चम्मच तूप पण टाकू शकता गुळामध्ये. आता याला छान मिक्स करायचं आणि याच्यातला आता हे गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, थंड झालं तर होत नाही. आणि जर थंड जरी झालं ना तर तुम्ही काय करा, जे कुकर आहे ना कुकरमध्ये हा डबा ठेवा, असंच ठेवायचा, जे मिश्रणासोबत थोडा ठेवायचा, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची. परत ते गरम होतं आणि परत लाडू वळले जातात. आता बघ बघायचं की लाडू वळता येतो की नाही, तर बघू शकता मी बघत आहे लाडू वळल्या जात आहे की नाही, तर लाडू आरामशीर वळल्या जात आहे. तर इथं हे मिश्रण रेडी झालेलं आहे लाडूसाठी. आता याच्यातल्या अर्ध्या मिश्रणाचं मी चिक्की बनवणार आहे आणि अर्ध्या मिश्रणाचे लाडू. तुम्हाला नुसते लाडूच बनवायचे असतील तर लाडू पण बनवू शकता किंवा नुसती चिक्की बनवायची असेल तर चिक्की पण बनवू शकता. आता इथे मी एक ताट घेतले, ताटाला मी थोडंसं तूप लावून पसरवून घेतलेलं आहे आणि याच्यात मी अर्ध मिश्रण टाकून घेणार आहे आणि अर्ध्याचे लाडू करणार आहे. आता मी अर्ध मिश्रण टाकलं आहे आणि याला लगेच आपल्याला स्प्रेड करायचं म्हणजे पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही वाटीला थोडं तूप लावून काय करायचं, याला पसरायचं, थोडं हाताने पसरून घ्यायचं आहे, नंतर वाटीने पसरवायचं आहे. तर वाटीवर मी थोडं तूप लावून घेतलं आणि आता ह्या वाटीने मी छान असं पसरून घेणार आहे. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खूप छान आहे, खूप सोपी पद्धत आहे, जास्त भांड्यांचा पसारा होत नाही ना, पाक करायचं टेन्शन ना ढवळायचं टेन्शन. कुकरच्या एका शिट्टीत परफेक्ट लाडू आणि चिक्की दोन्हीही बनतात. तर या संक्रांतीला नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता हे ठेवायचं साईडला, दहा मिनिटात होऊन जाते ती साईड चिक्की. आता इथे बनवून घ्यायचे लाडू. आता मी ते एवढ्या मिश्रणाचे लाडू बनवून घेते. तर एक लाडू बनवला मी, आता दुसरा दाखवते तुम्हाला बनवून. तर जर लाडू जर वळल्या जात नसेल आता तर आपण चिक्की बनवली तोपर्यंत हे मिश्रण थोडं थंड होतं ना, तर लाडू जर वळल्या जात नसेल तर तुम्ही याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्या किंवा मग असाच डबा कुकरमध्ये ठेवून एक वाफ काढून घ्या, म्हणजे शिट्टी नाही काढायची, फक्त थोडीशी वाफ काढून घ्यायची, नंतर गरम गरम वा लाडू वळून घ्यायचे. बघू शकता तर लाडू खूप छान होतात. आता मी असे सर्व लाडू बनवून दाखवते. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि कुकरच्या एका शिट्टीत होणारी रेसिपी आहे. रेसिपी म्हणजे तिळाची चिक्की आणि तिळाचे लाडू. आता या मकर संक्रांतीला अशा प्रकारे बनवा. तर इथे मी सर्व लाडू आता करून करून घेते.
आणि आता मी सर्व लाडू इथे करून घेतलेले आहेत. सर्व म्हणजे एवढे झालेत आणि बनवता बनवता काही खाल्ले पण आहेत. आता आपण काही वस्तू बनवतो तर आपल्या घरात मुलं असतील, लहान मुलं, तर ते खातात, येतात जातात. तीन ते चार लाडू असे खाल्लेले आहेत आणि एवढे लाडू मी बनवले. तुम्हाला जर जास्त लाडू बनवायचे असेल तर तुम्ही जास्त हे सामान घ्या, म्हणजे तीळ, गूळ, शेंगदाणे पण कपानेच घ्या, म्हणजे कुठल्याही एका साहित्याने असं मोजमाप करून घ्या. तर इथे मी या सुरीला आता थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आता आपल्याला ही चिक्की कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जोही आकार द्यायचा असेल या चिक्कीला तो आकार तुम्ही देऊ शकता. मी इथे चौकोनमध्येच कापून घेत आहे. बघू शकता किती इझिली कापत आहे. तर मी आता सर्व कापून घेते. आता मी चिक्की कट करून घेतली आणि तुम्हाला दाखवते. मी बघू शकता एक कशी काढून दाखवली आहे, किती छान झालेली आहे. तर कुकरच्या एका सिट्टीत तिळाचे लाडू आणि तिळाची चिक्की, तर नक्कीच ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.